नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे छंदातून अंतराळ संशोधन. पाणी व सजीव देखील पृथ्वीच्या बाहेरच्या वातावरणातून म्हणजेच अशनी व धूमकेतूच्या शेपटातून आला आहे असे संशोधकांचे मत होते. त्यामुळे नासा या अमेरिकन अंतराळ संशोधन संस्थेने पृथ्वीवरील जीवसृष्टीच्या निर्मितीबद्दल डीप इम्पॅक्ट ही शोध मोहीम हाती घेतली. याद्वारे टेम्पल वन या धूमकेतूवर छत्तीस हजार आठशे किलोमीटर प्रति तास अशा वेगाने एखादे यान धडकविण्यात येणार होते. धूमकेतूचा वेग आणि यानाचा वेग याचे गणित करून ही मोहीम पार पाडण्याची अत्यंत किचकट व अवघड योजना फत्ते झाली. मोहीम यशस्वी करण्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली ती नासातील मूळचे भारतीय असलेले शास्त्रज्ञ डॉक्टर श्याम भास्करन यांनी. मुंबईतील माटुंगा येथे जन्मलेले भास्करन लहानपणी रात्री आकाशाकडे डोळे लावून बसलेले असायचे. छोट्या श्यामची ही अंतराळ जिज्ञासा त्यांचे वडील गोविंदन यांनी जोपासली व त्यांना अवकाश तंत्रज्ञानाचे शिक्षण घेण्यास मुभा दिली. त्यामुळे भावी काळात जगातील अनेक महत्त्वाच्या अंतराळ मोहिमांना डॉक्टर श्याम यांच्या रूपाने एक दिशादर्शक मिळाला. नासाच्या अनेक मोहिमांमधील नेव्हिगेशन टीमचे नेतृत्व डॉक्टर श्याम यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. गॅलिलिओ मिशन, मंगळ ग्रहावरील ओडिशी मिशन तसेच जपानच्या हयाबुसा या इटोकोवा अशनीवरील नमुने आणणाऱ्या अंतराळ कुपीस पृथ्वीवर यशस्वीरित्या परत आणण्यासाठी डॉक्टर श्याम यांनी आपले कसब पणाला लावले. आंतरराष्ट्रीय ख्याती प्राप्त केलेले भास्करन आपल्या मातृभूमीला विसरले नाहीत. भारताचे चांद्रयान एक अंतराळात झेपावले त्यावेळी नासाच्या चमूसमवेत ते आवर्जून बंगळूर येथे उपस्थित उपस्थित होते. भारताच्या प्रत्येक अंतराळ मोहिमेला त्यांचा नेहमीच सकारात्मक पाठिंबा असतो. आंतरराष्ट्रीय पातळीवर प्राप्त केलेल्या यशात भारतात लहानपणी जोपासलेला आकाश दर्शनाचा छंद कारणीभूत आहे असे डॉक्टर श्याम भास्करन नेहमीच अभिमानाने सांगतात. धन्यवाद.